नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. बघा, आज जर बघितलं तर हवेची जी डायरेक्शन आहे ती नॉर्थ ईस्ट म्हणजे उत्तरेकडून जी हवा त्या ठिकाणी येते, त्यामुळे पुढील काही 4-5 दिवस, 5 दिवस तरी थंड हवेच्या झोत आपल्याकडे येतील. त्यानंतर जर सॅटेलाइट पिक्चर जर बघितले तर बघा, तर शक्ती चक्रीवादळाचं रेमिनंट ह्या ठिकाणी लो प्रेशर एरिया बनलाय. फार इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच झालं की ज्याने महाराष्ट्रात नुकसान करून ओमानकडे न जाता परत एकदा मागे येऊन या ठिकाणी ते फिरताना दिसते. त्यामुळे मान्सून जो लेट झाला आपल्याकडे 3-4 दिवस, परंतु कदाचित आज दुपारी IMD कडून महाराष्ट्राच्या बॉर्डर पर्यंत नंदुरबार वगैरे धुळे नाशिक पर्यंत रिटर्न मान्सून आज किंवा उद्या, कदाचित आज 1 वाजता किंवा उद्या येण्याची शक्यता आहे. जर रात्रीची सॅटेलाइट पिक्चर जर बघितली तर संपूर्ण महाराष्ट्रावरती त्या ठिकाणी ढगाळ वातावरण काही एवढं विशेष नव्हतं. कोल्हापूरच्या भागातच थोड्याफार पावसाची शक्यता त्या ठिकाणी होत्या. वॉटर वेपर पाहूया. हवेचे डायरेक्शन जेव्हा पूर्वेकडून होते, आज धुळे, नंदुरबार, नाशिक, उत्तर महाराष्ट्राच्या भागात हवा ही पूर्वेकडून यायला सुरुवात झाली. त्यामुळे लक्षात घ्या की हवा पूर्वेकडून आली की लक्षात घ्यायचं की मान्सून रिटर्न हा होतो. जर सॅटेलाइट पिक्चर वॉटर वेपर जर बघितले तर बघा सगळे राज्य पुन्हा एकदा क्लीन दिसतात त्या ठिकाणी. महाराष्ट्राच्या या भागात नंदुरबार, धुळ्याच्या भागात देखील वॉटर वेपर कमी व्हायला लागली. आज दुपारनंतर किंवा उद्या अपडेट येईलच. तर ह्या भागातच जे काही वॉटर वेपर ही आपल्याला दिसते. बघा, जर हवेचे डायरेक्शन जर बघितलं तुम्ही तर काल हिमालयावर जोरदार बर्फवृष्टी झाली. बघा, एवढ्या लवकर बर्फवृष्टी होणे म्हणजे कदाचित जे पंजाबला मागे महापूर आला त्याच वेळेस मात्र बर्फवृष्टी झाली होती. WD जे काही ह्या पश्चिमी देशाकडून भूमध्य समुद्राकडून येत असतात, जो काही मेडिटेरेनियन सिटीकडून, तर ह्या भागामध्ये जोरदार बर्फवृष्टी झाली. त्याचा परिणाम स्वरूप तिकडे पाऊस देखील जोरदार झाला. तर हे जे IMDच्या फॉरकास्टिंग करून बघा हवेचं डायरेक्शन ह्या दिशेने येते, त्यामुळे पुढच्या 4-5 दिवसामध्ये रात्रीची थंडीमध्ये वाढ होणार आहे त्या ठिकाणी. आता या ठिकाणी हे जो चक्राकार परिस्थिती, हे शक्ती चक्रीवादळाचं रेमिनंट त्या ठिकाणी फिरत आहे आणि ह्या भागामध्ये एक लो प्रेशर तयार होणार आता उद्या. तर साधारणपणे पुढच्या 5 दिवस म्हणजे आजपासून साधारणपणे 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15 ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रामधून संपूर्णपणे मान्सून त्या ठिकाणी रिटर्न होईल. पण त्यानंतर जो काही 17 तारखेनंतर पाऊस येणार तो देखील आपण अपडेट बघूया. 17 तारखेनंतरचा अपडेट आणि त्यानंतरचा 30 ऑक्टोबर पर्यंत देखील अपडेट बघूया. परंतु सध्या आता आज उद्या मान्सून रिटर्नची प्रोसेस ही जलद सुरू होईल. तर बघा, आता मी अंदाज तो दिलाच आहे तुम्हाला की आजपासून थोडंफार क्लाउडी वातावरण तयार होईल, परंतु पावसाची शक्यता या 5 दिवस, 5 ते 6 दिवस कुठल्याही आपल्या महाराष्ट्रात नाहीये. मान्सून देखील रिटर्न होणार. ही इमेज 24 सप्टेंबरला जे काही लो प्रेशर तयार झालं होतं ते 28ला जोरदार पाऊस देऊन इकडे गेलं ओमानच्या दिशेने, ह्या ठिकाणाहून परत एकदा रिटर्न होऊन ह्या ठिकाणी येतं आणि पुन्हा त्या बाजूला निघून जातं, म्हणजे प्रेशर वाचतं ते. आता ह्या रेषेचा आपल्याशी काही संबंध नाही. पण आता आपल्याकडे बघा 16 ते 21 ऑक्टोबर या ठिकाणी 16 तारखेला एक लो प्रेशर तयार होणार या ठिकाणी 16 ते 21 ऑक्टोबरच्या दरम्यान, 16 तारखेपेक्षा 12 तारखेलाच ते फॉर्मेशन होणार आणि 16 तारखेला इम्पॅक्ट करेल ते.
तर त्यावेळी दक्षिण महाराष्ट्राचा जो भाग आहे, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सांगली, सातारा, त्यानंतर साधारणपणे धाराशिव आणि नांदेड, वाघाळा वगैरे तो जो परिसर आहे त्या भागात पावसाच्या शक्यता या जास्त दिसतात. त्यानंतर जसं जसं आपण उत्तरेकडे जाऊ तसतशी पावसाची इंटेन्सिटी ही कमी होत जाणार आहे. तर मॉडेलवरून बघूया. तर आता बघा 30 ऑक्टोबर पर्यंत जे काही हवामान प्रणाली बनणार आहे तर अंदाज मी तर दिलाच आहे की 16, 15, 16 पर्यंत पावसाची शक्यता काही नाहीये. परंतु बघा या ठिकाणी 19 ऑक्टोबरला या ठिकाणी जे काही एक लो प्रेशर बनणार ते इथे डिप्रेशन येऊन ते 24 ऑक्टोबर पर्यंत ह्या भागात निघून जाणार. याच्याशी आपला काही संबंध तसा नाहीये. परंतु बघा जो ह्या ठिकाणी एक लो प्रेशर बनणार 12 तारखेला तर ते ह्या दिशेने येऊन इथे साधारणपणे 17, 18 ते 21 पर्यंत महाराष्ट्राच्या भागात ते दक्षिण महाराष्ट्राच्या भागात पाऊस देणार. तर साधारणपणे बघा त्यानंतर मात्र पुढची जी सिस्टम आहे ते बघा ह्या ठिकाणी एक लो प्रेशर 21 ऑक्टोबरला तयार होतं, ते अरबी समुद्रातून ह्या भागात येतं, इथे येऊन ते डिप्रेशन बनतं. डिप्रेशन बनून पूर्ण मॉडेल असं दाखवत आहे, कदाचित हा लांबचा अंदाज आहे, फक्त माहिती करता घ्या. इथे येऊन तो थोडं चक्राकार परिस्थिती बनते आणि पूर्ण महाराष्ट्रावर 28 ऑक्टोबर पर्यंत पाऊस देण्याची शक्यता ही आहे. तर लक्षात घ्या ही सिस्टम महाराष्ट्रात येण्याकरता 23 ऑक्टोबर, 22-23 ऑक्टोबर पासून दक्षिण महाराष्ट्राच्या भागातून ही पावसाला म्हणजे ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा हा महाराष्ट्राकरता पावसाचा असणार असं काही त्या ठिकाणी फॉरकास्टिंग दिसतंय. तो एक भाग. आणि हा जो लो प्रेशर बनणार या ठिकाणी हा तर 17, 18, 18, 19 ढगाळ वातावरण नाशिककडे देणार. 15 ते 21 ऑक्टोबर दरम्यान बघा हे जे लो प्रेशर बनणार आणि ते भारताला क्रॉस जाणार तर त्यावेळेस महाराष्ट्राच्या या भागामध्ये पावसाची ऍक्टिव्हिटी वाढतात. परंतु मॉडेल असं दिसतं की ते साधारणपणे मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाची इंटेन्सिटी ही जास्त राहणार 15 ते 21 ऑक्टोबर, कारण ते ह्या भागात फिरतंय जादा आणि त्याचा इम्पॅक्ट थोडासा उत्तर महाराष्ट्र नाशिककडे होण्याची शक्यता ही दिसते, परंतु ॲक्युरसी त्यात एवढी काही दिसत नाही, परंतु येणाऱ्या एक दोन दिवसात अजून समजेल. आता जो काही नॉर्थ ईस्ट मान्सून आहे त्याबद्दल बघूया. एल निनोचा प्रभाव वाढत असल्यामुळे सतत इथे लो प्रेशर तयार होत आहे या ठिकाणी या भागामध्ये आणि ती ह्या भागात चालत असतात. बघा मित्रांनो की जी ITCZ intratropical convergence zone वरच्या बाजूला सरकल्यानंतर 15 साधारणपणे नैऋत्य मोसमी जो पाऊस येतो तो तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ आणि कर्नाटक या भागात काही नसतो. 7 जूनला पाऊस असणारा अगदी कमी पाऊस पडतो तो मात्र जून ते सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्राच्या या मधल्या भागामध्ये मध्य प्रदेश हा जो भाग दिसतो आपल्याला 7-8 राज्य त्याच्यामध्ये तो जून ते सप्टेंबरच्या दरम्यान पाऊस येतो.
त्यानंतर हिमालयाकडे सरकतो. तो 15 जुलै ते 15 सप्टेंबर पर्यंत उत्तर भारताच्या राज्यात असतो तो पाऊस. त्यानंतर तो सप्टेंबरमध्ये रिटर्न मान्सूनची प्रोसेस सुरू होतो, जो आता गुजरातपर्यंत आपल्याकडे आलेला आहे. तर आता ह्या भागात बघा ईशान्य मोसमी जो पाऊस असतो, नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणतात त्याला, तो ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ आणि कर्नाटक या 4 राज्यांमध्ये या ठिकाणी तो असतो. तर आता ह्या राज्यात असताना काय होतं, इकडे लो प्रेशर सतत बनताय. बघा या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर सतत इथे लो प्रेशर बनताय, इथे लो प्रेशर बनताय, इथे लो प्रेशर बनताय या भागात, आणि ते सतत येत आहे मॉडेल आधारित. आता याच्यामुळे होणार काय की जे काही सिस्टम येणार आहे या दक्षिण महाराष्ट्रातून, दक्षिण भारतातून जाणार चारही राज्यामध्ये, तो त्यांच्याकडे पावसाळा आता सुरू होतो म्हणजे दक्षिण भारतामध्ये तो 3 महिने असतो डिसेंबर पर्यंत. ह्या काळामध्ये जे काही सिस्टम जात असतात त्याच्या प्रभावामुळे साधारणपणे महाराष्ट्राच्या भागामध्ये हिट करणार त्या, आणि त्याचा परिणाम थोडा वरच्या बाजूला सरकल्यानंतर आपल्याकडे तो पाऊस येणार. म्हणजे याच्यावरून तुम्ही अंदाज लक्षात घ्या की साधारणपणे फक्त खालचा जो पाऊस आहे तो आपल्याला त्रास देतो आणि वरती जे काही WD येतात त्याचे रेमिनंट जर खाली सरकले तर तो पाऊस आपल्याकडे थोडाफार येत असतो. साधारणपणे यंदा थंडी अधिक असण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. थंडी का असेल तर याचं असं की जेव्हा प्रशांत महासागरामध्ये ह्या बाजूला तिकडे लो एलिनोचा लानिनाचा प्रभाव असतो, म्हणजे पूर्व भूमध्यरेखीय प्रशांत महासागर जे आहे ते त्याचा आणि प्रशांत भूमध्यरेखीय प्रशांत महासागरचं टेम्परेचर जेव्हा जास्त असतं फिलिपाईन्स व्हिएतनाम जवळ, तर त्या ठिकाणी लो प्रेशर तयार होतात, ते एक कोरिलेशन. आणि WD जे येत आहे जो पंजाबच्या भागामध्ये प्रथमच येऊन गेला आणि आता देखील जबरदस्त बर्फबारी काल झाली त्या ठिकाणी हिमालयात, तर याचा जेव्हा डायरेक्शन बदलतं त्या थंड हवेचे झोत येत असतात आणि WD अधिक ऍक्टिव्ह राहण्याची शक्यता आहे. म्हणून साधारणपणे ऑक्टोबरच्या शेवटाला म्हणजे पावसाळ्याच्या ऍक्टिव्ह ज्या सिस्टम जाणार त्यानंतर थंडीत वाढ होण्याची शक्यता ही नोव्हेंबरमध्येच आहे. नोव्हेंबरच्या मध्यावर टेम्परेचर वाढण्यास, टेम्परेचर कमी होऊन थंडी वाढण्याची शक्यता आहे. परंतु ह्या ज्या सिस्टम जाते त्यामुळे ढगाळ वातावरण जेव्हा येईल तेव्हा थंडी कमी होईल, पुन्हा एकदा सिस्टम गेल्यानंतर पुन्हा थंडी पडेल. अगदी 2 ते 5 अंश सेल्सिअस पर्यंत थंडी खाली येण्याची शक्यता ही उत्तर महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. आणि हवामानाचे अंदाज आता बघा, अनेक लोकांनी विचारलं की कांद्याचे रोप कधी टाकायचे, तर आजपासून 7 दिवस तर काही पाऊस नाही, मात्र 17 ते 21 दरम्यान थोडाफार जो काही पाऊस दिसतो तर त्या काळामध्ये तुम्ही त्या ठिकाणी त्याचा काही एवढा इम्पॅक्ट होणार नाही, त्यामुळे कांद्याचे रोपं टाकायला हरकत नाही. परंतु अनेक लोकांचा प्रश्न असतो की चित्ता नक्षत्र जे असतं त्याच्यामध्ये रोप टाकावे की नको किंवा कांद्याला खाद्य टाकावे की नको, हा भाग आहे. तर चित्रा नक्षत्र म्हणजे काय, पावसाळा संपतो, मान्सून रिटर्न होतो, त्या काळामध्ये जे काही ऑक्टोबर हीट असते त्याला अल्ट्रा, त्या काळामध्ये युव्ही इंडेक्स हा एक्स्ट्रीम लेवलला 12वर गेलेला असतो. आणि त्याच्यामुळे होतं काय की जे काही टेम्परेचर आपल्याकडे वाढलं जातं त्या ज्या टेम्परेचरमुळे सूर्याकडून अल्ट्राव्हायोलेट किरण सिक्रेशन होत असतं, त्या अल्ट्राव्हायोलेटमुळे जे काही कवळं रोप बारीक उगत असतं त्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट पडत असतो. पण त्या काळात काळजी घ्या की रोप ओलं ठेवण्याचा प्रयत्न करा. दिवसा त्या काळात रोप भरायचं नाही, एकदम सकाळी लवकर किंवा सायंकाळी रात्री उशिरा रोप भरा त्या काळामध्ये. त्यानंतर कांद्याला खादी आता त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता, काही हरकत नाही, कारण ऑलरेडी आता कोजागिरी पौर्णिमा होऊन गेली आणि यांना 2-3 दिवसामध्ये जी काही सिस्टम येणार आहे 17 त्याचा इम्पॅक्ट इतकासा काही त्या ठिकाणी दिसत नाही, झालाही तरी कांदे चालू करण्यास त्या ठिकाणी हरकत नाही. त्यानंतर कांद्यावर कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा काही जे स्प्रे करायचे त्याचा सविस्तर व्हिडिओ मी उद्या त्या ठिकाणी तुम्हाला देतो. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.